काहीतरी कुरबुरी, तू बडा की माय बडा, किंवा अजून काही कारण असतील. बरेच जण म्हणतायत की काही लोक जाणीवपूर्वक वाद लावतायत. माझं तर प्रामाणिक स्पष्ट मत आहे की आरक्षण समर्थकांमध्ये जी काही संभाजीनगरमध्ये मराठा तरुणांमध्ये वाद झाला असेल याला शंभर टक्के सरकारमधले काही लोक जबाबदार असतील. आणि या आणि अशा महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करत असताना मी एक आरक्षण समर्थक आहे आणि मी ज्यावेळेस बातमी कानावर पडली त्यावेळेस मला सगळं सर्वप्रथम धक्का याच्यासाठी बसला, अण्णासाहेब पाटील असतील किंवा मराठा समाजासाठी ज्यांनी आजपर्यंत प्राण दिलेत, ज्यांनी समाजाच्या नावावर मोठे झालेत याच्याबद्दल नाही मी चर्चा करत, ज्यांनी समाजासाठी प्राण दिलेत अशा कित्येक लोकांचा संघर्ष, त्याग आजच्या या आरक्षण चळवळीच्या लढ्यामध्ये आहे. मला आठवत आहे माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, विनायक मेटे साहेब असतील किंवा शशिकांत पवार साहेब असतील, या लोकांनी मराठा आरक्षणाचं खरं आंदोलन सुरू ठेवलं होतं किंवा पेटवलं होतं. आणि आजपर्यंत मोर्चामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाला मीच समाजाचा नेता आहे असं वाटतंय. त्याच्या अगोदर ही सगळी लोक गावगाड्यापर्यंत जाऊन वर्षानुवर्ष प्रबोधन करत आलेली आहेत. आणि मी या सगळ्या मराठा आरक्षणाचा एक समर्थक म्हणून मी चर्चा करतोय, कारण मला असं वाटतं, माझी अशी भूमिका आहे की सरकारला आंदोलन डिस्टर्ब करायचंय, फोडायचंय. सरकारमधले काही लोक आता सोडाच्या भावनेने वागतायत हे मनोज जरांगे पाटलांनी वेळोवेळी स्पष्ट केलं. आणि बघा, मनोज जरांगे पाटलांचा जो काही आरक्षणाचा लढा आहे तो संवैधानिक लढा आहे आणि सगळा समाज आता एकच नेता, एकच आवाज जरांगे पाटील म्हणून जर समाज त्या ठिकाणी मान्यता देत असेल तर मग आता कुणी पण असू द्या. म्हणजे जरांगे पाटलांनीच मी काल परवा पेपरला बातमी वाचली होती आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट त्या ठिकाणी वाचली की बैठका घ्या म्हणून आदेश दिला आणि मग सगळे बैठकाला लागले. का हो? जाणीवपूर्वक ज्यांना मागायचंय त्यांनी मागितलं पाहिजे, ज्यांनी मिळवायचंय त्यांनी मिळवलं पाहिजे. पण जाती जातीत वाद लावण्याचं सुद्धा काम कुणी केलं, कुणी षडयंत्र आखलं होतं? आणि आज वादा वादी करेपर्यंत, जगजाहीर भांडणं करेपर्यंत, अंगावर जाऊन हाणामारी करेपर्यंत लोक एवढे चिडले जात आहेत, चिडतायत किंवा जाणीवपूर्वक तसं वातावरण निर्माण केलं जात आहे, याचा अर्थ काय?
म्हणजे हे जर असंच होत राहिलं तर कुठलंच आंदोलन यशस्वी होणार नाही. मला फक्त एवढंच म्हणायचंय, म्हणजे जे कोणी बांधव एकमेकांना भांडले असतील किंवा तशा बातम्या विनाकारण मीडियातून दाखवल्या असतील किंवा काही ठराविक लोकांकडूनच काही लोकांना बदनाम करण्यासाठी सुद्धा काही वेगळ्या वेगळ्या क्लुप्त्या वापरल्या जात आहेत. काहीही असू शकतं, कुठल्याही माध्यमातून असू शकतं. पण हे का होतंय? म्हणजे मी काल परवा आपल्याच माध्यमा मी मित्रांनो, माझी एक सवय आहे, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. तो कुणी पण असू द्या, तो समाजाचा हित त्या ठिकाणी साधतोय ना, आपण चर्चा केली पाहिजे. ठीक आहे, मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला भेटू नाही शकणार किंवा तुम्हाला बोलू नाही शकणार, अर्थात ह्या सगळ्या बड्या नेत्यांना. पण एखादा जर चांगलं काम करत असेल तर आपण ठरवून पैसे घेऊन भूमिका मांडणाऱ्यांपैकी आपण नसतो. तर त्यांनी जी चांगली भूमिका मांडली त्याच्या पाठीशी असतो आणि पाठीशी राहणं हाच तर चळवळीचा फार मोठा भाग आहे, गाभा आहे. तुम्हाला आठवत असेल काही दिवसापूर्वी म्हणजे जे मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते त्यांच्यासोबत सरकारमधले माननीय मुख्यमंत्री महोदयांपासून मंत्री, आमदार, माजी आमदार आणि मग त्यांचे सहकारी हे सगळे लोक जरांगेंच्या पायापाशी बसत होते. बसत होते की न बसत होते? त्यांचं प्रेम किती जुळलं होतं ताकदीनं, म्हणजे फोनवर बोलायचे किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मंत्र्यांना पाठवायचे, रात्री अपरात्री मध्यरात्री दिवसा सुद्धा. तेही दोन पाचशे हजार चारशे पाचशे लोकांमध्ये जाहीर चर्चा करायचे, चॅनलचा बूम ठेवून माईक असायचा आणि मग सगळं खुलेआम असायचं. अचानक प्रेम तुटलं, ब्रेकअप झालं. सरकारने चार महिन्यात जरांगे पाटलांवर अपशब्द सुद्धा त्या ठिकाणी भूमिका मांडलेली नव्हती. गुन्हा दाखल करायचं किंवा बाकीच्या गोष्टी तर लांबच. हे खरं आहे ना? मी बोलतोय का ते पण खरं आहे का नाही, खोटं आहे, मी चांगला आहे वाईट आहे हे पण मध्ये मध्ये सांगत जा. फक्त सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करा किंवा नका करू, तुम्ही आम्ही कनेक्ट राहायचं की न राहायचं आपले विचार ठरवतील. मी चर्चा करतोय जरांगे पाटलांवर की जरांगे पाटलांचा आणि सरकारचं, शिंदे साहेबांचा आणि किंवा त्यांच्या मंत्र्यांचा आणि जरांगे पाटलांचं प्रेम एकदम चांगलं होतं की नव्हतं?
अख्खा महाराष्ट्र पाहत होता, देशातच नाही देशाच्या बाहेरचे लोक सुद्धा आरक्षण आंदोलनाकडे आशेने सकारात्मक पाहत होते. फक्त जरांगे पाटील मागणी वेगळी करायचे आणि सरकार दुसरीच मागणी पूर्ण करायचं किंवा रेटायचं, असा सगळा विषय झाला होता. तेही असू द्या, तीन चार महिन्यात एकही गुन्हा दाखल झाला नाही. मग मधल्या काही दिवसापूर्वी शिंदेसाहेब आणि म्हणजे मुंबईमध्ये मोर्चा नेत असताना नवी मुंबईमध्ये जरांगे पाटलांचा मोर्चा अडवला. तिथं काय त्यांनी अधिसूचना काढली, ती दाखवली, ह्यांनी पूर्ण वाचली न वाचली आणि त्याच्यानंतर हे फिसकटलं सगळं ह्यांचं. अगोदर त्यांनी गुलाल उधळले, नंतर म्हणले नाही नाही असं असं झाले, फक्त ते फसवणूक झाली असं म्हणू शकले नव्हते, हरकत नाही. आता तेच सरकार, तेच शिंदे साहेब, तेच फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, त्यांचंच सरकार ह्याच जरांगे पाटलांशी डायलॉग करून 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 फार पुढे गेले. आज तेच जरांगे पाटील सरकारला इतके वाईट का झाले, त्यांच्यावर इतके गुन्हे दाखल केलेत, काही दिवसात तडीपार पण करतील असं जरांगे पाटीलच म्हणले. मी एका ठिकाणी बातमी वाचली. किंवा माझं वैयक्तिक असं मत आहे की ज्या पद्धतीनं छळलं जातंय, खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, आणि मग आता मी त्या खोट्या गुन्ह्याचा रेफरन्स आणि आज संभाजीनगरमध्ये झालेला वाद याच्याशी जर मी तुलना केली, कारण मी अगोदर विचार केला आणि मग आपल्यासमोर मी येऊन चर्चा करतोय किंवा मांडतोय, आणि छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, मी खोटं नाही बोलणार. मग सरकारनेच काही लोकांना, काही त्यांच्या समर्थकांना आहेत ना, सरकारमधलेही काही लोक आहेत त्याच्यामध्ये असतील आणि नाव घ्यायची काही गरजच नाही, नसले तर सोन्याहून पिवळं, वैयक्तिक वाद असले तरी काही अडचण नाही, पण सार्वजनिक बैठकीत मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर जरांगे पाटलांवर एका बाजूला एवढे गुन्हे दाखल सरकार सूडबुद्धीनं कारवाई करत असेल, म्हणजे आठ दिवसापूर्वी तर एका दिवसात सहा गुन्हे दाखल झाले होते, मग अशा परिस्थितीमध्ये सरकारनेच असं आंदोलन आता बदनाम करायचं आणि नेत्याला साईड ट्रॅक करून टाकायचं आणि आपण उद्या लोकसभेला तोटा होणार आहे, मराठा समाज सत्ताधाऱ्यांना मतदानच करणार नाही किंवा ते स्वतःचेच उमेदवार उभे करतील आणि त्यांनाच मत दिले जाईल, असं काहीतरी घडेल. बुद्धिवादी लोक काय करतील तुम्हाला माहितीच आहे, गावखेड्यातले लोक कसे वागतील, कसं काय करणार तुम्हाला कदाचित माहिती असावं.
पण मराठ्या मराठवाड्यातले काही अंशी विदर्भातले, कोकणातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले सरकारला जेरीस आणतील असं मानलं तर काय वावगं ठरणार नाही. तरी पण लक्षात घ्या, त्यांना हे आंदोलन आणि आंदोलक अजिबात मोठे होऊ द्यायचे नाहीत किंवा काहीतरी करून त्यांना अडचणीत आणायचं असावं. हा सगळा माझा वैयक्तिक अंदाज आहे. त्याचं कारण असं आहे की हे ठरवूनच चाललेलं असावं. पण हे असं करणं सुद्धा योग्य आहे की अयोग्य आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. याचा अर्थ मी शंभर टक्के सरकारला दोष देतोय असं जर कुणाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. मी सरकारला दोष देत नाही. काही लोक असतात, सगळीकडे आहेत ते, ती लोक ही असली कामं करतात त्या एकामुळं मग तो पक्ष, मग ते सत्ताधारी असतील तर सत्ताधारी, विरोधक असतील तर विरोधक, आणि मग ते एकमेकांमध्ये विष कालवण्याचा मग कार्यक्रम सुरू होतो, सपाटा होतो आणि मग सगळा मुद्दा डायव्हर्ट केला जातो. सेम तीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन बदनाम करण्यासाठी सुरू आहे का? आता तुम्ही म्हणाल असं का म्हणता? मी म्हणायची काय गरज आहे? तुम्ही टी व्ही लावा, तुम्हाला त्या बातम्या पाहायला मिळतील. उद्या वर्तमानपत्रात छापून बातम्या येतील. फक्त हे चांगलं नाही एवढंच मला म्हणायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जे जे आंदोलन करते म्हणून, आंदोलक म्हणून संघर्ष करताय ना, तुम्ही तुमचा वेळ देताय, बुद्धी देताय, तुम्ही रक्ताचं पाणी करताय, संघर्ष करताय, सगळीकडे फिरताय. मग कोण मोठा आणि कोण लहान, तू बडाय की मैं बडाय, या फक्त छोट्या मुद्द्यांमुळं जो चुकीचा मेसेज समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये जातोय कदाचित तो चांगला नाही. या फक्त एका शब्दासाठी मी आपल्यासमोर आलोय. बाकी आपण फार मोठे आहात, मी छोटा आहे. काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने समजून घ्या, पण जे मनात आहे ती चर्चा केली पाहिजे म्हणून मी आपल्यासमोर आलो होतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि लक्षात घ्या, आरक्षण हे मिळणारच आहे, संविधानाच्या चौकटीत राहूनच मिळणार आहे, म्हणून संविधान जिंदाबाद. तुम्ही करत राहा, कारण तुम्हाला मिळालं पाहिजे. धन्यवाद. आणि जमलं तर शेअर करा जास्तीत जास्त.